Lok Sabha निवडणुका जाहीर झाल्यानंतर राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र निवडणूक जाहीर होऊन काही तास उलटत नाही तोच राज्यात गुन्हेगारीच्या घटना वाढल्या आहेत. काल सोळा मार्च पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये तरुणाची गोळ्या घालून हत्या केल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आता छत्रपती संभाजीनगरमधून अशीच घटना समोर आली आहे. बालाजीनगरात काल दिनांक सतरा रात्री उशिरा उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. हल्ल्यानंतर मारेकरी दुचाकीने धुळे सोलापूर महामार्गावरून अंधाराचा फायदा घेत पसार झाले. सचिन साहेबराव नरोडे वय पस्तीस असे हत्या झालेल्या लघु उद्योजकाचे नाव आहे. सचिन नरोडे हे चार पाच वर्षापासून साजापूर येथील बालाजी नगरात आई शोभाबाई, वडील साहेबराव व मुलगी स्वरांजली वय अकरा यांच्यासोबत राहत होते. सचिन यांचे वडगाव शिवारात एक छोटे युनिट असून मागील वर्षभरापासून ते बंद आहे. रविवारी रात्री सचिन यांच्या मोबाईलवर एकाचा फोन आला. रात्री आठ वाजेच्या सुमारास ते घरापासून दीडशे ते दोनशे मीटर अंतर असलेल्या एका रिकाम्या प्लॉटजवळ गेले. या भागात ग्रामपंचायत फार्मल जलजीवन मिशन अंतर्गत जलवाहिनी टाकण्यासाठी खोदकाम सुरू आहे. त्यात वायर कटल्यामुळे या परिसरातील वीज बंद होती. त्यामुळे परिसर अंधाराचे साम्राज्य होते. दरम्यान सचिन हे रिकाम्या प्लॉटजवळ जाताच अचानक मारेकऱ्याने सचिन यांच्यावर गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या डोक्यात घुसली. त्यामुळे सचिन हे क्षणात रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. गोळीबाराचा मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिकांनी घराबाहेर येऊन पाहिले असताना सचिन नरोडे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्याचवेळी दुचाकीवरून अंधाराचा फायदा घेऊन मारेकरी पसार झाले होते. सचिन नरोडे यांचे वडील साहेबराव नरोडे हे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. सचिन हा एकुलता एक मुलगा होता. सचिन हे विवाहित होते, मात्र पत्नी सोबत राहत नाही. दरम्यान दोन महिन्यांपूर्वी सचिन यांची कार जाळली होती. याची त्यांनी M I D C Waluj police ठाण्यात तक्रारही दिलेली आहे.